आणखीन एक मान्सून संदर्भातील गुड न्यूज. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या म्हणण्यानुसार मान्सूनचे उगमस्थान दक्षिण गोलार्धातील विषुववृत्तापासून दक्षिणेस 20 अंशावर सक्रिय झालाय आणि दक्षिण अंदमानमध्ये 2 ते 3 दिवस आधीच मान्सून धडकण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. आपण मान्सून संदर्भातील सर्वात मोठी बातमी पाहतोय. ला निनो प्रभाव आणि हिंदी महासागरातील वाढलेल्या हवेच्या दाबाचा परिणाम म्हणून मान्सून वारे वेगाने भारताच्या दिशेने सरकतील. त्यामुळे अंदमान आणि केरळमध्ये निर्धारित वेळेपेक्षा लवकर मान्सून दाखल होईल असं भाकीत रामचंद्र साबळे यांच्याकडून व्यक्त करण्यात आलंय. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरातील पाण्याचे तापमान वाढल्याने मान्सूनला अनुकूल वातावरण निर्माण झालंय. हवेचा कमी दाब आणि दक्षिणेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे मान्सूनचे आगमन जवळ येत आहे. दक्षिण अंदमानमध्ये मान्सून 2 ते 3 दिवस आधी पोहोचण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरातील पाण्याचे तापमान वाढल्याने मान्सूनला पोषक वातावरण तयार झालंय. एकंदर लाल निनोचा प्रभाव आणि हिंदी महासागरावरील वाढत्या हवेच्या दाबाचा परिणाम म्हणून मान्सून वेगाने पुढे सरकतोय. मान्सून संदर्भातील बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.